आपण आता एका सोसायटीमध्ये आलो आहे शिरवळमध्ये. त्याच्यासाठी येणारा हा रोड आहे. ही ती सोसायटीची वॉल कंपाऊंड आहे. हा आपण गेट पाहतोय सोसायटीचा आतमध्ये जाण्यासाठी. आनंदवारी नावाची सोसायटी आहे. आपण आतमध्ये जाऊया. आपल्याकडे एक प्लॉट विकायला आलेला आहे, तो आपण पाहतोय. छान अशी सुंदर गेटेड सोसायटी आहे. सोसायटीला केअरटेकर आहेत. सोसायटीतील इंटरनल हा रस्ता दिसतोय, आपण पुढे पाहतोय. हा प्लॉटचा गेट आहे. गेटमधून आतमध्ये आपण गेलो की आता प्लॉट मोकळा केलेला आहे. प्लॉटला विजेचं कनेक्शन आहे, समोर पाहतोय आपण. पाण्याचं कनेक्शन आहे. सोसायटीची पाण्याची टाकी समोर आपण पाहतोय. आजूबाजूला बंगले वगैरे झालेले आहेत. सोसायटीला इंटरनल रोडवरती संपूर्ण झाडे पाहायला मिळत आहेत आपल्याला. चाफ्याची झाडं आहेत, इतर झाडे लावलेली आहेत. सुंदर अशी सोसायटी. हा प्लॉट जर आपल्याला घ्यायचा असेल तर मला कॉन्टॅक्ट करा 8999118204.